पंचायत समिती धारणी येथील उपक्रमशील सहाय्यक शिक्षक सुनील बागडे यांना नागपूर येथील मदत सामाजिक संघटनातर्फे राज्यस्तरीय डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण शिक्षक रत्न पुरस्काराने 20 डिसेंबरला सन्मानित करण्यात आले. या सन्मान प्राप्तीनंतर सुनील बागडे यांचे संपूर्ण मेळघाटात अभिनंदन केले जात आहे. सुनील बागडे आपल्या शिक्षकी पेशाच्या सुरुवातीपासूनच विद्यार्थी तसेच एक उत्तम उपक्रमशील शिक्षक म्हणून त्यांची संपूर्ण मेळघाटात ओळख आहे. यालाच अनुसरून सुनील बागडे यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी केले, तर अध्यक्षपदी राधिका पांडव चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष गिरीश पांडव होते. सुनील बागडे यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, दुपट्टा आणि संविधान प्रत देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या यशाबद्दल BM Patel, Sangeeta Sonawane, Pradeep Kalbande, Anil Deshmukh, Ramdas Kadu, Kiran Patil, Panditrao Deshmukh, Rajendra Hole, Suraj Mande, Rajesh Wankhede, Shakeel Shaikh, Manoj Deshmukh, Mangesh Waghmare, Ashish Deshmukh, Surendra Vighe, Dnyaneshwar Katkhade, Alka Deshmukh, Sushma Pathare, Kalpana Ingle आणि समस्त अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ परिवार धारणी तसेच सर्व शिक्षकांनी त्यांचे कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी सदिच्छा दिल्या. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.